तर नमस्कार मित्रांनो, TulaShikvinChangalachDhada या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडे भुवनेश्वरला माहिती पडले अक्षराची संपूर्ण देखील बातमी, परंतु दुसरीकडे अक्षरा तोडणार या भुवनेश्वरीचा अधिपतीच्या मनामधून पूर्ण विश्वास, कारण आता या भुवनेश्वरला कदाचित अक्षराबाबतीत मात्र मोठी गलतफहमी झालेली असते की मास्तरीनबाईचा डाव आम्हाला समजून आले. अगदी ही भुवनेश्वरी या गलतफहमीमध्ये अडकलेली असते. पण मित्रांनो, ही भुवनेश्वरी अक्षराला देखील अगदी हलक्यात घेत असते की मास्तरीनबाईचा आम्हाला पूर्ण देखील डाव कळले, परंतु त्याच मास्तरीनबाईचा तोच डाव आम्ही त्यांच्यावर अगदी भारी पाडू या भुवनेश्वरीला मात्र असं वाटत असते. पण अक्षराला अगदी या भुवनेश्वरीचा खेळ समजलेला असतो, कारण अक्षराने आधीच मात्र मोठा प्लॅन केलेला असतो की या भुवनेश्वरीला माझा पूर्ण देखील प्लॅन समजला पाहिजे. परंतु या भुवनेश्वरीने अक्षराचा तोच डाव खरा मानलेला असतो. पण मित्रांनो, या भुवनेश्वरीने अक्षराचा जो डाव खरा मानलेला असतो तो मात्र अक्षराने या भुवनेश्वरीला दाखवण्याकरता बनवलेला असतो, कारण अक्षराचा खरा प्लॅन देखील दुसरा असतो. पण ही भुवनेश्वरी तोच खरा प्लॅन आहे म्हणून अगदी म्हणून कदाचित खूप आनंद झालेली असते. कारण या भुवनेश्वरीला असं वाटत असते की आम्ही जर मास्तरीनबाईची ही परीक्षा नाही सोडविला तर आम्हाला झिरोपैकी झिरो मार्क्स मिळतील आणि आम्ही नापास झालो तर नक्की अधिपतीच्या आमच्यावरून देखील विश्वास उठून जाईल. त्याच्यामुळे या भुवनेश्वरीने असा मात्र प्लॅन समजून अधिपतीला गाणे शिकण्यास अक्षराला होकार देत असते. परंतु अक्षराला जेव्हा ही भुवनेश्वरी अधिपतीचा होकार देत असते तर ही अक्षरा मात्र फार आनंद होऊन मोठी बातमी चारवाल सरांना सांगत असते. बाबा, भुवनेश्वरी मॅडमने अधिपतीला गाण्याचा सूर शिकायला होकार दिला. पण जेव्हा मात्र अक्षरा ही बातमी सरांना सांगत असते तर चारवाल सर अक्षराचे फार मोठे कौतुक करत असतात आणि बोलत असतात, अक्षरा मला तुझ्यावर देखील विश्वास होता की तू माझं एक अधुरं राहिलेलं काम कदाचित पूर्ण करशील आणि बाळा तुझं माझ्यावर खूप मोठे आभार आहे. मी तुझे हे कर्ज कसे फेडेल ते कदाचित मला माहिती नाही. पण मित्रांनो, चारवाल सरांचे असे बोलणे ऐकून अक्षरा चारवाल सरांना बोलत असते, बाबा हे माझं कर्तव्य आहे, तुम्ही कदाचित याला आभार नका समजू, कारण तुम्हाला जेवढं अधिपतीचं फिकर आहे मात्र तेवढंच मला पण आहे आणि तुमचे जेवढे इच्छा अधिपती बाबतीत तुमच्या मनात थांबलेले आहेत ते कदाचित आई अंबाबाई पूर्ण करतील हा विश्वास आहे माझा. परंतु या भुवनेश्वरीची गलतफहमी या भुवनेश्वरीलाच पडेल का भारी ते मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.